द एक्सटेक्शन ऑफ बी पॅक इज एस जो एस दोन गायीचं एक डबो भरता भरताशो असता लास्ट टाइम पन्नास डबे मेळ ईट मिन्स ऑलमोस्ट हंड्रेड गायो असो त्याचा हिशोब कळू जाल्यार जितके डबे हा पण नू ते अटेच करचे पडत लास्ट टाइम आम्ही करू नॉज अ मिस्टेक कळू यापटी ते अटेच करत

तिरुपती दळ्या लाडवां जे मेळा पण न्ही ती हिवस्त ती जी म्हणतात ती हिवस्त मेळा म्हणटा पण ती ती ड्युरिंग स्लॉटरिंगच ते हे करतात ड्युरींग स्लॉटरिंग ती काढली वता मागीर जायना ती आणि ती हाडपा सारकी वस्त न्ही म्हणजे कशी घरांत झाड रोव झाड जाल्यार माती जर ती हांव माती खंयच्यान वचून हाडना ती सायडीचीच म्हणता घालता कशी ती हिंग झाली हय झाली हा ते काढत असत ती च वर चरप बोकड्याची कशी चरप सुट्टा तशी ती चरप सुट्टी अटॅच करण्याची एफडीएफ लावली त्याचे कळटलं न सगळे फॉरेन्सिक गेले म्हणत कळटले न तुम्ही आय हंगा किती आले इन्फॉर्मेशन कडल्यान की पाऊस लॉटरिंगा खातीर हांगा हाडटा म्हणून म्हणून आम्ही रितसर पोलिसांक सांगून रेड अशी इट इज ॲक्च्युली फॉर वेल well पर्पज म्हणतात त्या प्रमाण कारण जर एका जाग्यावर जर काऊस लॉटरिंग इज इल्लीगल बट इट इज लिगल इन मीट कॉम्प्लेक्स मीट कॉम्प्लेक्सातल्या जे मास भा ते लिगल असतात सध्या गोयंत तरी भारत देशात भारत देशात कडे सगळ्याक बॅन असतात फक्त गोयंत जे म्हणतात डॉक्टरांना सर्टिफाय करून जी गोरवां मारपास सुटेबल म्हणून दिल्ली वतात ती लिगल असतात आणि लिगल म्हणता आम्ही बट इट इज ऑल्सो आमचे बरोबर माझ्या प्रमाण तर ते इल्लीगल तेवू इल्लीगल बट हे जर असा जर ते तिथल्या पुरते मर्यादित असं अशे सरयाम जर तर सगळ्या कप्तलखानी चालू जाऊ लागले मागीर फाल्या त्यांनी धडगत नागरिक हे जातले त्या खात पोयां न आता भरून